सर, भाजप सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे. पंचवीस जागेवर अ, विजयी झालेले उमेदवार. आता पुढे काय रे- राष्ट्रवादी अजित पवार गट आणि युवा स्वाभिमानला सोबत घेणार का अजून कोणत्या पार्टीला घेणार?
महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम मी देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाने आणि महायुतीने घोडदौड कायम राखली आहे आणि मुंबईमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचा महापौर होतोय, ठाण्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीचा महापौर होईल आणि एक सत्तावीसपैकी एकोणवीस नगरपालिकांवर महानगरपालिकांवर निर्विवाद बहुमत मिळालं आहे. अमरावतीमध्ये आपल्याला माहीत आहे की इथे जे लोकसंख्येचं प्रमाण आहे आणि मी वारंवार जी भीती व्यक्त करत होतो एम आय एमच्या संदर्भात, काँग्रेसच्या संदर्भात, आणि ती भीती खरी ठरण्याची वेळ आलेली होती आणि तशाही परिस्थितीमध्ये अमरावतीमध्ये भारतीय जनता पक्ष हा सर्वात मोठा पक्ष म्हणजे पंचवीस नगरसेवक म्हणून निवडून आले आणि त्या खालोखाल मला असं वाटतं युवा स्वाभिमानचेही नगरसेवक आहेत सोळा, शिवसेना शिंदे गटाचे चार नगरसेवक आहेत, तीन नगरसेवक आहे आणि राष्ट्रवादी अजितदादा पवार यांचे पण चौदा नगर अकरा नगरसेवक आहे. पण एम I am आणि बी एस पीचेही मोठ्या प्रमाणात नगरसेवक निवडून आलेले आहे. एम I am आणि काँग्रेसचे पहिल्यांदा निकाल लागले तेव्हा त्या भागामधून एम I एमची चांगली घोडदौड सुरू होती आणि आजचं जे चित्र आहे असं वाटतं की अमरावतीच्या जनतेने कौल दिला आहे की महायुतीच्या सगळ्या लोकांनी एकत्र यावं आणि अमरावती महानगरपालिकेचा विकास आणि सुरक्षितता द्यावी आणि असं चित्र निर्माण झालेलं आहे आणि त्यामुळं आता हे चित्र थोडं स्पष्ट होईल, त्यावर चर्चा होईल आणि त्याप्रमाणे निर्णय निश्चितपणे घेतले जातील.
बोंडे साहेब, बोंडे साहेब, भाजपला नाही,
सर, सर्वात मोठं प्लॅनिंग जे आहे ते भाजपनं या निवडणुकीमध्ये केलेलं होतं. राज्यात भाजपाच्या जागा वाढल्या, पण अमरावतीमध्ये वीस जागांनी भाजप कमी झालेली आहे.
नाही, त्याचं कारणही होतं, त्याचं का
बोंडे साहेब, बोंडे साहेब, त्याला जोडून एक प्रश्न.
एक मिनिट, एक मिनिट, याचं होतं ना.
त्याचं कारणही होतं की पहा, अमरावतीमध्ये भारतीय जनता पक्षाचा कोणी आमदार नाही आहे. दोन आमदार जे अमरावती शहरात आहे, एक युवा स्वाभिमानचा आहे आणि दोन आमदार राष्ट्रवादी अजितदादा पवार या गटाचे आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की जे विभाजन जे होत होतं ते विभाजन हिंदू मतांचं विभाजन वेगवेगळ्या पक्षामध्ये जास्त प्रमाणात झालं आणि त्याचं एक फटका आम्ही म्हणू शकतो की भारतीय जनता पक्षाला सीट कमी होण्यात झाल्या. परंतु एक महत्त्वाची गोष्ट झाली की शेवटी निवडून आले ते महायुतीचेच घटक पक्ष निवडून आले आणि त्यामुळं सत्ता ही भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचीच निश्चितपणे होईल.
भाजपने भाजपने बोंडे साहेब, वाय एस पी सोबत हे करणं नडलं का तुम्हाला?
शहरामध्ये आमदार नव्हते असं तुम्ही म्हटलेलं आहे, मात्र असं असलं तरी तुमचा पालकमंत्री अमरावती जिल्ह्याचा आहे.
हो, पालकमंत्री आहे, परंतु कॉन्टॅक्ट जे असतात आणि पालकमंत्री निश्चितपणे भारतीय जनता पक्षाचा महायुतीचा महापौर होईल, त्याप्रमाणे अमरावतीला विकसित आणि सुरक्षित करण्यासाठी सर्व पावलं उचलतील.
सर्वाधिक जागा भाजपनं लढवलेल्या होत्या, सर्वाधिक जागा, परंतु दुसरीकडे युवा स्वाभिमानने केवळ चौतीस जागा लढवल्या असताना सोळा जागांवर युवा स्वाभिमान विजयी
बोंडे साहेब, बोंडे साहेब, बोंडे साहेब, तुम्ही बोंडे साहेब, बोंडे साहेब,
तुम्ही त्यांच्यासोबत
झाली.
सर्वात मोठा स्ट्राईक रेट युवा स्वाभिमानचा आहे.
युती पण तोडून टाकली होती.
बोंडे
हा, रन रेट
नाही,
साहेब, त्याला जोडून
सर्वाधिक.
कारण का
प्रश्न आहे, त्याला जोडून प्रश्न आहे.
अर्ध्या अर्ध्या मधात
भाजपला भाजपला भाजप जो आत्मविश्वास आहे तो नडला काय? तुम्ही कोण्याही पक्षासोबत युती केलेली नाही आहे, हा आत्मविश्वास आहे, यामुळे तुमच्या सीट कमी झाल्या काय?
नाही, काही सीट्स शंभर मतांनी, एकशे दहा मतांनी ह्या कमी झाल्या. एवढंही नक्की की काही अपक्ष किंवा युवा स्वाभिमान किंवा बाकीच्या पक्षांनी भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार दिले होते ते निवडून आले आणि त्याच्यामुळे शेवट सगळीकडे गोड होणार आहे. आणि अमरावती महानगरपालिकेमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचाच महापौर बसेल हा विश्वास.
सर, मुंबईमध्ये ठाकरे बंधूंची सत्ता येईल असं सांगितलं जात होतं, मात्र तिथे देवेंद्र फडणवीसांचा करिश्मा चालला, कसं बघता?
देवेंद्र फडणवीस यांचा करिश्मा सगळीकडेच चालला. अमरावतीमध्ये सुद्धा पंचवीस जागा निवडून आल्या, पंचवीस सव्वीस जे काही निवडून आल्या त्या देवेंद्र फडणवीसांच्याच करिश्म्यामुळे निवडून आल्या.
सर, अंतर्गत गटबाजीचा भाजपला मोठा फटका बसल्याचं बोललं जातं.
वाय सोबत एक मिनिट, एक मिनिट, वाय एस पी
अंतर्गत गटबाजीचा भाजपला मोठा फटका बसल्याचं बोललं जातं.
वाय एस पी ला सोबत घेणार का?
याचा निश्चितपणे अभ्यास केला जाईल. आम्ही पण त्याचं मंथन करणार आहे की का कमी झाल्या, पंचेचाळीसच्या पंचवीस का कमी झाल्या, हे काही आम्ही शांत बसणार नाही. आणि भारतीय जनता पक्ष असा पक्ष आहे की जनतेने दिलेला कौल हा मान्य करायचाच, पण आपल्यामध्ये काय उणीवा आल्या ह्या निश्चितपणे तपासून घ्यायच्या. आणि म्हणून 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 नाही, सोबतच आहे ना, सोबतच सगळेजण आहे, सोबतच सगळेजण आहे.
वाय एस पी सोबत राहणार आहे.
आणि त्यामुळं ह्या गोष्टीला काही विशेष अर्थ राहत नाही. निवडणुकीच्या नंतर, निवडणुकीच्या अगोदर महायुती होती आणि महायुती राहते.
तुम्ही आता असं म्हटलंय सर, तुम्ही आता असं म्हटलंय सर, तुम्ही आता असं म्हटलंय तुम्ही आता असं म्हटलंय की राज्यभर देवेंद्र फडणवीसांचा करिश्मा चाललेला आहे, मग अमरावतीत देवेंद्र फडणवीसांचा करिश्मा चालला नाही का?
कुबड्यांची गरज नाही असं भाजपच्या नेत्यांनी म्हटलं तर कुबड्यांची गरज नाही.
कारण पंचेचाळीस वर्ष
निश्चितपणे चालला. पण अमरावतीची जी गंभीर बाब मी वारंवार भाषणात सांगतो की अमरावतीची डेमोग्राफी मोठ्या प्रमाणात चेंज होते आणि त्याच्यामुळं म्हणजे इथे फटका हा पहिल्यांदाच बसला आहे असं नाही. खासदारकीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अमरावती विधानसभा मतदारसंघातच फटका बसला होता. चाळीस हजार मतांनी खासदार या मतदारसंघातच पाठीमागे होत्या. आणि मग त्याचं आम्ही चिंतन केल्यानंतर आम्ही तीच चूक विधानसभेमध्ये आम्ही दुरुस्त केली आणि विधानसभेमध्ये दुरुस्त केल्यानंतर पाचही आमदार आमचे निवडून आले. इथलाही आमदार आम्ही निवडून आणला, बडनेराचाही आमदार आम्ही निवडून आणला. आणि त्यामुळं ह्या घडामोडी ज्या चालतात त्याचं निश्चितपणे चिंतन होईल.
हिंदुत्वाचा मुद्दा चालला नाही का याच्यामध्ये?
सर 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 तुम्ही म्हट सर सर सर
जिल्ह्यामध्ये कसं बघता सर आणि काय प्रतिक्रिया आहे?
माझी लहान बहीण निवडून आली, तिचं अभिनंदन करतो. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे आशीर्वाद, तिथल्या कार्यकर्त्यांनी घेतलेले परिश्रम, त्या प्रभागामधून चारच्या चारही म्हणजे तीन भारतीय जनता पक्षाचे आणि एक कमळाचे निवडून आले आणि तिला पुढील का कार्य करण्याकरता आणि भारतीय जनता पक्षाचं काम करण्याकरता मनपूर्वक शुभेच्छा.
हिंदुत्वाचा मुद्दा चालला नाही का?
सर, एक शेवटला प्रश्न सर सर.
हिंदुत्वाचा मुद्दा चालला नाही असं तुमचा अ, अ, उत्तरातून दिसून येते.
तुम्हाला वाटते काय?
हिंदुत्वाचा मुद्दा जर चालला नसता तर मग इकडच्या भागामध्ये काँग्रेसचे लोक निवडून आले असते, काँग्रेसच्या लोकांना तिकडेच फक्त पाहावं लागलं असतं.
पण काँग्रेसनी चांगला परफॉर्मन्स दिलेला आहे.
तर आम्हाला माहित आहे ना, खासदारकीच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या खासदाराला चाळीस हजार मताचा लीड होता इथे आणि चाळीस हजार मताचा गड्डा भारतीय जनता पक्षाला होता. आम्हाला त्याची जाणीव आहे आणि त्याच्यामुळं भारतीय जनता पक्ष जरी असला तरी अमरावतीचं डेमोग्राफिक पॅटर्न जे चेंज होत आहे त्याचे परिणाम भोगावेच लागणार आहे.